Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
अण्णाला आम्ही मागण्या दिल्या आता, 10 मागण्या ज्या अण्णाजवळ दिल्या आता, त्या आम्हाला एकच आशा आहे अण्णाकून, पहिल्यापासून आहे आशा अण्णाकून, जो न्यायाची आशा अण्णा. अण्णा मुख्यमंत्र्याला जाऊन भेटतील आणि न्याय याच्यावरच्या ज्या मागण्या आहेत त्या जे केज पोलीस स्टेशन आहे, कृष्णा आंधळ्याचं आहे, SITवरती आणि जो वकील उज्ज्वल निकम आणि फास्टॅग कोर्टात त्या 10 मागण्या आहेत पूर्ण. अण्णा त्याच्यावर समाधानकारक निर्णय आमच्या 25 तारखेच्या आतमध्ये आम्हाला कळवतील, एवढीच आमची आशा आहे अण्णावर.
हो, धनंजय मुंडेची भेट घेतल्यामुळे लोकांना थोडं साशंक निर्माण झाली शंका आणि मीडियाला आलं, पेपरमध्ये आलं की अण्णाने कशी काय भेट धनंजय मुंडेची घेतली, परंतु त्यांची भेट ही वेगळ्या कारणाची असू शकेल, राजकीय असू शकेल किंवा इतर काही असू शकेल, पण आमच्या बाबतीत जे अण्णाचं जे मनस्थिती आहे, मस्साजोगबद्दल जे प्रेम आहे, संतोष देशमुखाबद्दल न्याय देण्याबद्दलची जी त्यांची तीव्र इच्छा आहे ती सध्या कायम स्वरूप कायम आहे.
सरकारमधील काही नेत्यांनी अण्णाला फसवण्याचा डाव रचला होता. मग ते प्रदेश अध्यक्ष असल्यामुळे अण्णाला त्यांचा आदेश पाळून तिथं जावं लागलं आणि त्याची चर्चा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळी झाली होती. परंतु आमच्या गावाचा अण्णावर आमच्या प्रकरणाच्या बाबतीत 100% विश्वास आहे.
राहिला विषय ते बावनकुळेचा. आता त्यांनी कसं असतं, ते प्रदेशाध्यक्ष आहेत, वैयक्तिक ते प्रदेशाध्यक्ष कामाचेच नाही आहेत. कारण का इथं जी घटना घडली, आज बूथ प्रमुख आहे ना संतोष अण्णा देशमुख, हां, BJPचे सरपंच आहेत ना, त्यांनी BJPच्या जर तुमच्या माणसावर जर अशी क्रूर हत्या होत असेल आणि अशी घटना होत असेल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी BJPचं काम काय म्हणून करा.
धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर आमदार सुरेश धस हे आज मस्साजोग येथे दाखल झालेले होते आणि गावकऱ्यांसोबत त्यांनी चर्चा देखील केलेली आहे. नेमकी काय चर्चा झाली, काय आश्वासन दिलं हे आपण जाणून घेणार आहेत. मला सांगा, आज सुरेश अण्णा धसाल ते काय चर्चा झाली, काय आश्वासन दिलं?
अण्णाला आम्ही मागण्या दिल्या आता, 10 मागण्या ज्या अण्णाजवळ दिल्या आता, त्या आम्हाला एकच आशा आहे अण्णाकून, पहिल्यापासून आहे आशा अण्णाकून, जो न्यायाची आशा अण्णा. अण्णा मुख्यमंत्र्याला जाऊन भेटतील आणि न्याय याच्यावरच्या ज्या मागण्या आहेत त्या जे केज पोलीस स्टेशन आहे, कृष्णा आंधळ्याचं आहे, SITवरती आणि जो वकील उज्ज्वल निकम आणि फास्टॅग कोर्टात त्या 10 मागण्या आहेत पूर्ण. अण्णा त्याच्यावर समाधानकारक निर्णय आमच्या 25 तारखेच्या आतमध्ये आम्हाला कळवतील, एवढीच आमची आशा आहे अण्णावर.
आता तुमचं 25 तारखेला अन्नत्याग आंदोलन देखील असणार आहे, काय त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलेलं?
आम्हाला अण्णानं सांगितलंय 25 तारखेपर्यंत नाही झालं तर आम्ही तर ठामच आहेत. मुख्यमंत्र्याकडे अण्णा म्हणले उद्या मी नागपूरला जातो, नाही तर मुख्यमंत्र्याकडे जाऊन उद्या मी परवा सोमवारी मी मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्याला भेटतोय, कारण अण्णाचे मुख्यमंत्री संबंध चांगले असल्यामुळं आम्हाला कळवतील चांगले निर्णय, त्याच्यामुळं आम्ही समाधान करून खूप नाहीतर लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेब याच्यावर तोडगा काढतील, यांची एवढी आशा आहे आमच्यावर.
निश्चितच तोडगा काढतील असं सांगतात. सुरेश धसांनी आज तुमची सर्व ग्रामस्थांची भेट घेतली, काय आश्वासन दिलेलं आहे तुमचं? आता 25 तारखेला अन्नत्याग आंदोलन देखील असणार आहे.
संतोष हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत जे काही शिल्लक राहिलेले आरोपी आहेत, राजेश पाटील, प्रवीण महाजन हे त्याच्यामध्ये प्रमुख आरोपी म्हणून आले पाहिजेत आणि त्यांना बी टीममध्ये जे काही ज्यांनी ज्यांनी मदती केल्या त्यांनासुद्धा सह आरोपी ते 302मध्ये व्हायला हवेत अशी आमची इच्छा आहे. आणि अण्णा ते काम करतील त्या दिलेल्या निवेदनाप्रमाणे अशी आम्हाला अपेक्षा आहे.
धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर आज प्रथमच ते आपल्या गावामध्ये आलेले होते.
हो, धनंजय मुंडेची भेट घेतल्यामुळे लोकांना थोडं शासन निर्माण झाली शंका आणि मीडियाला आलं, पेपरमध्ये आलं की अण्णाने कशी काय भेट धनंजय मुंडेची घेतली, परंतु त्यांची भेट ही वेगळ्या कारणाची असू शकेल, राजकीय असू शकेल किंवा इतर काही असू शकेल, पण आमच्या बाबतीत जे अण्णाचं जे मनस्थिती आहे, मस्साजोगबद्दल जे प्रेम आहे, संतोष देशमुखाबद्दल न्याय देण्याबद्दलची जी त्यांची तीव्र इच्छा आहे ती सध्या कायम स्वरूप कायम आहे.
काय आश्वासन दिलंय आज तुम्हाला?
की जे आज के जे 5-7 मागण्याचे निवेदन दिले 12 का 13, त्या निवेदनावर मी काम करेल आणि CMच्या बरोबर चर्चा करून मी त्या मागण्या मंजूर करून निश्चित घेईल अशी त्यांनी त्यांची मागणी केली आमच्याकडे.
निश्चितच आज सुरेश धसांनी भेट घेतलेली होती. ती जी भेट आहे ती अतिशय महत्त्वाची भेट मानली जात होती, कारण धनंजय मुंडे यांची भेट त्यांनी घेतल्याच्या नंतर बऱ्याच ठिकाणी तर्कवितर्क आखले जात होते, चर्चा होत होती.
सरकारमधील काही नेत्यांनी अण्णाला फसवण्याचा डाव रचला होता. मग ते प्रदेश अध्यक्ष असल्यामुळे अण्णाला त्यांचा आदेश पाळून तिथं जावं लागलं आणि त्याची चर्चा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळी झाली होती. परंतु आमच्या गावाचा अण्णावर आमच्या प्रकरणाच्या बाबतीत 100% विश्वास आहे आणि आम्हाला अण्णांना बी आज आश्वासन दिलं आहे की माझ्यावर कुठलाही गैरविश्वास दाखवू नका, मी सगळ्या प्रकारे सर्व आरोपी, सर्वच कर्मचारी आणि कुणी यात राजकीय नेते असतील त्यांनासुद्धा सोडणार नाही.
तुम्हाला काय आज आश्वासन दिलंय, काय चर्चा झाली होती?
आज या घटनेतील आरोपी सहकार्य घटनेला सहकार्य करण्यापासून फरार करण्यापर्यंत जेवढे आरोपी असतील तेवढे अटक होतील असं आश्वासन अण्णांना आम्हाला दिले.
आता तुमचं 25 तारखेला अन्नत्याग आंदोलन देखील आहे, त्या आंदोलनासंदर्भात त्यांनी काही तुमच्याशी चर्चा केली?
अण्णांना आमच्यासोबत अशी चर्चा केली की अन्नत्याग आंदोलन शक्यतो करू नका, तुम्हाला त्या आंदोलनाची गरज पडणार नाही. पण अण्णाला खालच्या लेवलचं राजकारण काय चालू हे माहीत नसल्यामुळं आम्हाला त्या अन्नत्याग आंदोलन करणं काळाची गरज आहे.
आणखीन काय गावकरी आहेत, मला सांगा, आज सुरेश अण्णा धसांनी आज गावात भेट देऊन चर्चा केली.
हा केली. आमच्या जी 7-8 मागण्या होत्या, जी समजा केज पोलीस स्टेशन, जे केस पोलीस स्टेशन जे आजपर्यंत केलं आहे त्या सगळं चुकीचं केलेलं आहे. कारण सगळे टोटल गोष्टी त्यांनी चुकीच्या माहिती दिल्या, आम्हाला गाववाल्यांना फसवलं.
धनंजय देशमुख जे म्हणले, जर केज पोलीस स्टेशन जर नसतं तर आज आम्ही आमच्या अण्णाला वाचू शकलो असतो, कारण त्यांच्या भरोश्यावर आम्ही बसला नसतो ना. त्यामुळं सर्वशी केज पोलीस स्टेशन जबाबदार आहे. आणि अण्णाला आम्ही तेच सांगितलं आहे की PI Mahajan पुन्हा PSI Patil यांना सह आरोपी करून त्यांना बडतर्फ करण्यात यावे. कारण मला असं एक समजा गृहमंत्री साहेबांना विचारायचं की त्यांना का बडतर्फ करू नये आणि ते का सह आरोपी होत नाहीत? कारण का सर्वशी दोष त्यांचा आहे. ते जर त्यांनी जर आम्हाला व्यवस्थित लोकेशन दिलं असतं तर 3 घंटे लोकेशन दिलं नाही, काही नाही. आणि अशा गोष्टी जीवाची वाडीकर सांगितलं आम्हाला. आम्हाला जर हेच लोकेशन इकडे दाखवतं, आमचे सगळे गावाले तिकडे गेले असते ना. सर्वस्वी पोलीस जबाबदार आहेत. आणि जे आम्ही सुरेश अण्णाला जी मागण्या केल्या ती 10 मागण्या केलेल्या, त्यांना सगळं सांगितलेलं आहे. आम्हाला अशी अशी कारवाई पाहिजे म्हणून.
सगळं गावांनी मगाशी त्यांना समर्थन म्हणून सुरेश अण्णा धसांना एक हातवरी केलेला होता.
हा, आम्ही पहिलं बी बोललो की आमचा सुरेश अण्णावर पूर्णपणे गाववाल्यांचा विश्वास आहे. कारण का की सुरेश अण्णांनी जे अधिवेशनमध्ये जे पूर्ण मांडलंय त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलंय ना की हा खंडणीमधून कसा प्रकार झाला. जर सुरेश अण्णा जर नसते तर कदाचित ही माहिती अख्ख्या महाराष्ट्राला समजा या भारताला कळालीच नसती. आणि राहिला विषय ते बावनकुळेचा. आता त्यांनी कसं असतं, ते प्रदेशाध्यक्ष आहेत, वैयक्तिक ते प्रदेशाध्यक्षाच्या कामाचेच नाही आहेत. कारण का इथं जी घटना घडली आज बूथ प्रमुख आहे ना संतोष अण्णा देशमुख, हां BJPचे सरपंच आहेत ना, त्यांनी BJPच्या जर तुमच्या माणसावर जर अशी क्रूर हत्या होत असेल आणि अशी घटना होत असेल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी BJPचं काम काय म्हणून करावं, काय म्हणून करावं?
तर काय आता तुम्ही जे अन्नत्याग आंदोलन असणार आहे त्याच्या संदर्भात त्यांनी काही चर्चा केली?
सुरेश अण्णांनी म्हणले की अन्नत्याग तुम्हाला करण्याची वेळ येऊन देत नाही, कारण ही जी गोष्ट आहे सगळे तुमच्या मागण्या ज्या आहेत ते पूर्ण करू आणि जेवढ्या लवकर होईल समजा तेवढ्या लवकर त्या आंधळ्याला अटक करू, असे मुख्यमंत्र्याची मी भेट घेऊन बोलतो म्हणले. आणि विषय म्हणजे आम्हाला काय की निवेदन द्यायची वेळ येते की आम्हाला उद्या उपोषण करायचं, म्हणजे हे आमचं दुर्दैव आहे. आणि ह्या प्रशासनाला तर काही काळजी नाही, कारण प्रशासनाने जर व्यवस्थित ज्याची वेळेस जर काळजी घेतली असती तर हे आंदोलन ह्या गोष्टी करायची आमच्यावर वेळ नसते ना. कारण हे केज पोलीस स्टेशन आहे, पोलीस म्हणलं ना की आधीच डोकं हे होतं. कारण गृहमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की तुम्ही प्रत्येक गोष्टीला जर पोलीसवाले चुकीचे असतील तर बडतर्फ करून टाका, कारण ते विनाकारण खोटे गुन्हे टाकतात. हा खोटे आणि चांगल्या माणसाचे गुन्हे घेत नाहीत आणि खोटे गुन्हे ते टाकून देतात. हा मग खोट्या गुन्ह्याबद्दल त्यांच्यावर काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे. आणि त्यांच्यावर जर कारवाई जर नाही झाली ना तर प्रत्येक पोलिसांना बळ येत जाईल की आपलं काही होणार नाही म्हणून.
निश्चितच आपण पाहू शकतात हे सगळे मस्साजोगचे गावकरी होते आणि आमदार सुरेश धसांनी त्यांच्याशी चर्चा, त्यांची भेट घेतल्याच्या नंतर ह्या त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, Massajog, Beed.